दोनशे सत्तेचाळीस मोहोळ. अकराव्या फेरी अखेरचा निकाल जाहीर करत आहे. अकराव्या फेरीमध्ये खालीलप्रमाणे मते पडली आहेत. खरे राजू ज्ञानू यांना पाच हजार आठशे सतरा मते पडली आहेत. बळीराम सुखदेव मोरे यांना अठ्ठेचाळीस मतं पडली आहेत. माने यशवंत विठ्ठल यांना तीन हजार पंचवीस मतं पडली आहेत. नंदू बाबूराव क्षीरसागर यांना वीस मतं पडली आहेत. क्षीरसागर नागनाथ देवीदास यांना तेवीस मते पडली आहेत. अमोल रॉकी बंगाळे यांना एक्केचाळीस मतं पडली आहेत. आखाडे अनिल नरसिंह यांना दोनशे दहा मतं पडली आहेत. कृष्णा नागनाथ पिसे यांना वीस मतं पडली आहेत. थोरात सुरेश मधुकर यांना बेचाळीस मतं पडली आहेत. संजय दत्तात्रय क्षीरसागर यांना बत्तीस मतं पडली आहेत.
अकराव्या फेरीमध्ये सुद्धा राजू ज्ञानू खरे आघाडीवर.
नोटाला पंच्याऐंशी मतं पडली आहेत. एकूण नऊ हजार तीनशे त्रेसष्ट व्हॅलिड मतं या फेरीमध्ये पडली आहेत. अकराव्या फेरी अखेर आतापर्यंत एकूण मतं पुढील प्रमाणे पडले आहेत. खरे राजू ज्ञानू यांना एकोणसाठ हजार नऊशे एकोणसाठ मतं पडली आहेत. बळीराम सुखदेव मोरे यांना तीनशे ऐंशी मतं पडली आहेत. माने यशवंत विठ्ठल यांना चाळीस हजार पाचशे शहाऐंशी मतं पडली आहेत. नंदू बाबूराव क्षीरसागर यांना तीनशे चार मते पडली आहेत. क्षीरसागर नागनाथ देवी.